मनमाडला कांद्याच्या गोडाऊनला आग लागल्याने लाखो रुपयांचा कांदा व रोख रक्कम जळून खाक. काल सर्वत्र होळीचा उत्साह साजरा होत असताना नाशिकच्या मनमाडमधील चांदवड रोडवरील KGN trading कंपनीच्या कांदा गोडाऊनला रात्रीच्या सुमारास आग लागल्याने लाखो रुपयाचा कांदा व कांद्याचे शेड आणि रोख रक्कम 15 लाख रुपये जळून खाक झाल्याने व्यापाऱ्याचे लाखोचे नुकसान झाले आहे. ही आग इतकी भयानक होती की एक मोटरसायकल आणि बँकेतून काढून आणलेली रक्कम रुपये 15 लाख आणि बारदान व कांद्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. सदर ही आग कोणीतरी लावल्याचे व्यापाऱ्याचे म्हणणे आहे. KGN trading कंपनीचे शब्बीर शकील शेख यांचे हे कांद्याचे गोडाऊन आहे. Awaaz N News Marathi, Manmad.